राज्यातील अनेक भागात सकाळी थंडीचा कडाका जाणवतोय, तर दुपारी अनेक भागात उन्हाचा चटकाही जाणवतोय. तर उत्तर भारतातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. मग राज्यात पुढील काळात हवामान कसं राहू शकतं? उत्तर भारतातील कोणत्या भागात पाऊस पडू शकतो? याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. राज्यातील अनेक भागात सकाळी थंडी जाणवतीये. मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसेच इतर भागात थंडी जाणवतीये, पण दुपारी उन्हाचा चटकाही वाढला. राज्यातील अनेक भागात दुपारच्या किमान तापमानात वाढ झाली. सकाळच्या वातावरणातील गारठा पुढील काही दिवस जाणवू शकतो असा अंदाज आहे. तर दुपारच्या तापमानात पुढच्या काळात आणखी वाढ होईल असाही अंदाज आहे. तसंच पुढील 5 दिवस राज्यातील हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिला. उत्तर भारतातील काही भागात ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीर तसेच लडाख, गिलगिट आणि बाल्टिस्तान या भागात मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी हिमवृष्टी होण्याची शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केली. तसंच पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील काही भागात पुढील 4 दिवस हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.